आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Biggest
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कर्नाटकात सत्तापालटाच्या छुप्या हालचालींना वेग. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत झालेल्या धक्कादायक पराभवानंतर काँग्रेससाठी आता शेजारच्या कर्नाटक राज्यातून टेन्शन वाढवणारी बातमी समोर येत आहे. राज्यात काँग्रेस सरकार आल्यापासून सातत्याने डोकेदुखी वाढवणाऱ्या घटना समोर येत आहेत. सिद्धरामय्या यांच्यावर मुडा स्कॅमवरून गुन्हा दाखल झाला असून आता त्यांची खुर्ची धोक्यात आली आहे. सिद्धरामय्या यांना मुख्यमंत्रीपद गमवावे लागू शकते. दरम्यान राज्यात मुख्यमंत्रीपदासाठी अनेक दावेदार समोर येत आहेत. यातच आता मंत्रिमंडळ बदलाच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. राज्यातील वरिष्ठ मंत्री सतीश जारकीहोळी यांनी देखील याबाबतचे संकेत दिले आहेत. या सर्व घडामोडी सुरू असताना सिद्धरामय्या दिल्लीत पोहोचले असून कर्नाटकात लवकरच मोठे बदल होण्याचे संकेत मिळत आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष डी.के. शिवकुमार यांनी येणाऱ्या काळात मंत्रिमंडळात फेरबदल होतील असे संकेत दिले आहेत. मंत्रिमंडळातील काहींना याबाबतचे संदेश दिले गेले असल्याची माहिती मिळाली आहे. माजी प्रेयसीच्या रागातून घडला प्रियकरावर गोळीबार. येथील माळमारुती परिसरातील अंजनेय नगरमध्ये बुधवारी रात्री एका तरुणावर गोळीबार करण्यात आला होता. सदर घटनेमागे जुने आणि नवे असे प्रेमप्रकरण असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. या संदर्भात पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्वन्यांग यांनी जिल्हा रुग्णालयात जाऊन सदर युवकासंदर्भात चौकशी केली. त्यानंतर पोलिसांना याबाबत उलगडा करण्यात आला आहे. नव्या मैत्रिणीच्या घरी भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी गेलेल्या प्रियकरावर माजी प्रेयसीने आपल्या सहकाऱ्यांसमवेत गोळीबार घडवून आणल्याचे आता समोर आले आहे. या गोळीबारात तरुण जखमी झाला आहे. पुनीत कुमार, वय 31 असे त्याचे नाव आहे. गुरुवारी त्याच्या प्रकृतीत सुधारणा झाली असल्याची माहिती हॉस्पिटलमधील डॉक्टर्स आणि पोलिसांनी दिली. सदर युवक पुनीत कुमार हा टिळकवाडीतील द्वारकानगर येथील रहिवासी आहे. अंजनेय नगर येथील KMF डेअरीजवळ गोळीबाराचा हा प्रकार घडला. गोळीबाराच्या घटनेची माहिती कळताच माळमारुती पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व तपास सुरू केला.
यामधून अधिक माहिती उजेडात आली आहे. पुनीत हा आपली नवीन मैत्रीण बनलेल्या स्मिता हिच्या घरी जेवणासाठी अंजनेय नगर येथे गेला होता. त्याचवेळी त्याची माजी प्रेयसी देखील त्या ठिकाणी पोचली. स्मिता ही सध्या एकटीच राहते, तू तिच्या घरी कशासाठी गेलास अशी विचारणा करीत तिने जोरदार भांडण केले. यामध्ये स्मिताने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचवेळी काही अज्ञातांनी घरात घुसून पुनीत याच्यावर गोळीबार केला. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. युवकाकडून नर्सवर दवाखान्यातच हल्ला. आपल्या प्रेमाला होकार द्यावा यासाठी एका युवकाने नर्सवर खासगी दवाखान्यातच हल्ला केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे शहरात खळबळ माजली आहे. प्रकाश जाधव असे त्याचे नाव असून खडेबाजार पोलिसांनी त्याला अटक केली आहे. त्याने खासगी रुग्णालयातील परिचारिकेला मारहाण केली. ते दृश्य CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून उशिराने उघडकीस आले आहे. आरोपी तरुण हेल्मेट घालून हॉस्पिटलमध्ये आला. प्लॅस्टिकच्या आवरणात आणलेल्या चाकूने त्याने नर्सवर हल्ला केला. या प्रकारामुळे रुग्णालयातील रुग्ण घाबरून पळून गेले. प्रकाश जाधव हा त्या परिचारिकेच्या प्रेमात पडला होता आणि त्याने लग्नाचा हट्ट धरला होता. मात्र त्या तरुणीला हे मान्य नव्हते. याच कारणावरून तिच्यावर जीवघेणा हल्ला झाल्याचे सांगण्यात येत आहे. या प्रकरणाची माहिती मिळताच बेळगाव खडेबाजार पोलिसांनी रुग्णालय गाठून आरोपीला अटक केली आहे. CPIकडून छळ झाल्यामुळे हवालदाराचा आत्महत्येचा प्रयत्न. वरिष्ठ CPIने आपला छळ केल्याच्या कारणामधून एका हवालदाराने आत्महत्येचा प्रयत्न केला, मात्र त्याला वाचविण्यात यश आले आहे. उद्यमबाग पोलीस ठाण्यातील CPI Daregowda Patil यांच्यावर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कॉन्स्टेबल विठ्ठला मुन्नाल यांनी आत्महत्येचा प्रयत्न करण्यापूर्वी 5 पानी पत्र लिहून ठेवले होते. त्यामध्ये पाटील यांच्यावर आरोप करण्यात आले होते. रजेच्या बाबतीत सदर अधिकारी भेदभाव करीत आहेत. ड्युटीवर असतानाही ते गैरहजेरी दाखवून पुस्तकात लिहितात. ते पोलीस ठाण्यात जातीयवादी आहेत. महिला कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करतात. अशा स्वरूपातील अनेक तक्रारी यामध्ये नोंदवण्यात आल्या आहेत. तसेच सदर पत्राच्या प्रती, ड्युटी रोटेशन बुकच्या प्रतीसह विविध ऑर्डरच्या प्रती वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवण्यात आल्या आहेत. DG, IGP, Belgaum शहर पोलीस आयुक्त, खडेबाजार ACP, गृहमंत्री कार्यालय, मानवाधिकार आयोग, पोलीस तक्रार प्राधिकरण युनिट यांना ही पत्रे पाठवण्यात आली आहेत. या प्रकरणी सदर हवालदाराची प्रकृती आता स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. महामेळाव्यासंदर्भात मध्यवर्ती समितीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. कर्नाटक विधिमंडळाच्या बेळगावमध्ये होऊ घातलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी म्हणजे 9 डिसेंबर रोजी कोणत्याही परिस्थितीत मराठी भाषिकांचा महामेळावा आयोजित केला जाईल, अशी माहिती मध्यवर्ती महाराष्ट्रीकरण समितीतर्फे गुरुवारी सकाळी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आली असून तसे निवेदन सादर करण्यात आले आहे.
अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी आयोजित केल्या जाणाऱ्या महामेळाव्याबाबत माहिती देण्यासाठी मध्यवर्ती महाराष्ट्र गिरण समितीच्या शिष्टमंडळाने माजी आमदार मनोहर किणेकर यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी सकाळी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांची भेट घेतली. तसेच याबाबतचे निवेदन सादर केले. सदर भेटीप्रसंगी माजी आमदार किणेकर यांच्यासह सरचिटणीस मालोजीराव अष्टेकर यांनी याबाबतची माहिती दिली. जिल्हाधिकारी रोशन यांनी निवेदनाचा स्वीकार करून याबाबत योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. यावेळी माजी नगरसेवक रणजित चव्हाण पाटील, प्रकाश मरगाळे, MG Patil, Ramchandra Modgekar, विकास कलगटगी आदी उपस्थित होते.
वॉर्ड कमिटी सदस्यांनी घेतली आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांची भेट. शहरातील विविध समस्यांबाबत अधिकाऱ्यांना माहिती देण्यासाठी वॉर्ड कमिटी सदस्यांनी जिल्हाधिकारी आणि मनपा आयुक्तांची भेट घेतली. वॉर्ड कमिटीचे सदस्य विकास कलगटगी, प्रशांत गड्डी, नवनीत देशपांडे, अनिल चौगुले यांनी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन आणि मनपा आयुक्त बी शुभा यांची भेट घेऊन विविध मुद्द्यांवर चर्चा केली. बेळगावच्या सर्व प्रभागातील कचरा उचलणाऱ्या वाहनांवर प्रभाग समितीची ऑडिओ क्लिप वाजवणे, त्याचबरोबर शहरातील प्रभागांमध्ये प्रभाग समित्या स्थापन करण्याची घोषणा करणे अशा मागण्या यावेळी मांडण्यात आला. याबाबत दोन्ही अधिकाऱ्यांनी सहमती दर्शविली.